कल्याण पूर्वमधील शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक आणि नेते महेश गायकवाड यांच्यावर हिल लाईन पोलीस ठाण्यात गोळीबार करण्यात आलाय. ही घटना घडली आहे पोलीस ठाण्यातच. मग नेमकी या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे हा जीवघेणा हल्ला पोलीस ठाण्यातच भाजपचे विद्यमान आमदार गणपत गायकवाड यांनीच केलाय. आता शिंदे गट आणि भाजप हे सरकारमध्ये युतीत आहेत, महायुतीत आहेत, तरी देखील पोलीस ठाण्यामध्ये सरकारमध्ये असलेल्या दोन पक्षातील या नेत्यामध्ये हे प्रकरण घडले. यामध्ये नेमकं पोलीस ठाण्यात काय झाले, या घटनेमध्ये नेमकं काय घडले जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहताय NavaRashtra. मंडळी, महेश गायकवाड आणि गणपत गायकवाड यांच्यात अनेक दिवसांपासून जमिनीवरून काही वाद सुरू होते. गणपत गायकवाड हे भाजपचे विद्यमान आमदार आहेत, तर महेश गायकवाड हे शिवसेना शिंदे गटाचे नेते समजले जातात आहेत. याच वादातून 2 फेब्रुवारी रोजी अर्थात काल रात्री उशिरा दोन्ही नेते आपल्या समर्थकांसह उल्हासनगर हिल लाईन पोलीस ठाण्यात पोहोचले. याचवेळी आमदार गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड यांच्यामध्ये बाचाबाची झाली. यावेळी पोलीस ठाण्यातच गोळीबारही झाला. प्राथमिक माहितीनुसार हा गोळीबार भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनीच केला असल्याचं समोर आलं. धक्कादायक बाब म्हणजे हा हल्ला पोलीस ठाण्यामध्येच करण्यात आला. आमदार गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड यांच्यावर एकूण 4 गोळ्या झाडल्या. घटनेनंतर जखमी महेश गायकवाड यांना उल्हासनगरच्या मीरा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, परंतु त्यांची प्रकृती चिंताजनक होत असल्याने उशिरा रात्री 11 वाजताच्या सुमारास त्यांना ठाण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. या हल्ल्यानंतर महेश गायकवाड यांचे समर्थक प्रचंड संताप व्यक्त करत आहेत, तर दुसरीकडे संपूर्ण रुग्णालय त्यांच्या समर्थकांनी भरलेलं देखील पाहायला मिळालं. महेश गायकवाडांच्या पोटात आणि इतर 4 अवयवांना गोळ्या लागल्यामुळे त्यांची प्रकृतीही जास्त चिंताजनक असल्याचं समजतंय. यावेळी शिवसेना नेते आणि महेश गायकवाड यांचे मित्र राहुल पाटील यांनाही गोळी लागली आहे, ज्यामध्ये ते देखील गंभीर जखमी झाले असल्याचं सांगितलं जाते. दरम्यान या घटनेमुळे संपूर्ण कल्याण डोंबिवली शहर परिसरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झाले. तसेच कायदा आणि सुव्यवस्थेची देखील स्थितीही लक्षणीयरित्या बिघडू शकते. यामुळे परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनाला कठोर पावलं उचलावी लागण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाल्यापासून कल्याण लोकसभा मतदारसंघात धुसफूस सुरूच आहे. या मतदारसंघात खासदार श्रीकांत शिंदे हे भाजप आमदारांना काम करू देत नसल्याचा आरोप सातत्याने होत आहे. दुसरीकडे भाजपकडून देखील श्रीकांत शिंदेंना देखील वारंवार टार्गेट करण्यात आले, लक्ष करण्यात येत आहे. अशा परिस्थितीत आजच्या गोळीबाराच्या घटनेनं भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात ठिणगी पडल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या घटनेवर न्यायालय जो काही निर्णय येईल तो मला मान्य असेल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरही त्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप करत शिवसेना प्रमुखांच्या राजवटीत गुन्हे वाढविल्याचे सांगितले. अर्थात गणपत गायकवाड या आमदारांनी एकनाथ शिंदे भाजपचा दगा करतील असे आरोपही आमदार गणपत गायकवाड यांनी केलेले आहेत. आरोपी भाजप आमदार पुढे म्हणाले, एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंची फसवणूक केली आणि ते भाजपची अशीच फसवणूक करणार आहेत, असा देखील आरोप भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी यावेळी बोलताना दिलाय. एकनाथ शिंदे यांनी माझ्याकडूनही लाखो रुपये हडप केले असल्याचे देखील आरोप त्यांनी केले. या घटनेबाबत न्यायालय जो काही निर्णय देईल तो मला मान्यच असेल. गोळीबाराच्या या घटनेत DCP Sudhakar Pathare म्हणाले आहेत, महेश गायकवाड आणि गणपत गायकवाड यांच्यात काही कारणावरून वाद झाला आणि ते तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात आले. त्याचवेळी दोघांमध्ये वादावादी होऊन गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड आणि त्यांच्या साथीदारांवर गोळीबार केला. यामध्ये 2 जण जखमी झाले आहेत. या सगळ्या घटनेचा तपास सुरू असल्याचं DCP Sudhakar Pathare यांनी सांगितलेलं आहे. यावर तुम्हाला नेमकं काय वाटतं? सरकारमध्ये असलेल्या दोन पक्षांच्या दोन नेत्यामध्ये थेट पोलीस ठाण्यातच गोळीबार झालाय. यावर तुमचं नागरिक म्हणून मत काय नक्की कमेंट करून कळवा. अशाच प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा NavaRashtra. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.